स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये एक शॉर्टकट सांगणार आहे मी तुम्हाला. ऐकलं ना, बघितलं ना तुम्ही थंबनेल, की आज मी तुम्हाला एक शॉर्टकट सांगणार आहे, जो शॉर्टकट वापरल्याने स्वामी काय कोणतेही देव असू दे, कोणतेही देव असू दे, आपली इच्छा ते पूर्ण करतील. आजपर्यंत मला नाही वाटत कोणी हा शॉर्टकट सांगितला असेल आणि कोणाकडे असेलही, माझ्याकडे आहे, मी तुम्हाला सांगणार आहे. हो, विश्वास बसत नाही, व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला कळेल नक्की काय शॉर्टकट मला सांगायचा आहे. हो, नक्की आहे माझ्याकडे शॉर्टकट, म्हणूनच मी सांगणार आहे. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, समजेल तुम्हाला काय करायचं आहे. तर असा एक शॉर्टकट ज्याच्याने आपली इच्छा, आपली जी काही इच्छा असू दे, आनंदी राहण्याची, घर घेण्याची, चांगली नोकरी मिळण्याची, चांगला जॉब किंवा चांगल्या ठिकाणी आपल्या मनाप्रमाणे लग्न म्हणजे ठिकाणी लग्न होण्याची, मनपसंत नवरा, मनपसंत बायको किंवा मनपसंत एवढा पगार मिळण्याची, कोणती इच्छा, आपल्या आयुष्यात खूप इच्छा असतात. मग एखाद्याची कोणाची केस चालू असेल, कोणाचं काहीतरी काही असू दे, म्हणजे कोणतीही गोष्ट असू दे, ज्यामध्ये तुमची इच्छा ही आहे की हे माझ्याकडे माझ्यासाठी ही गोष्ट घडावी. आता दोन व्यक्ती आहेत. आता समजा एक सिच्युएशन मी सांगते तुम्हाला की आता दोन व्यक्ती आहेत, त्यामध्ये ह्या एका व्यक्ती एकाला वाटतं, म्हणजे पहिल्या व्यक्तीला वाटतं की मला ह्या व्यक्तीशी लग्न करायचं आहे, मला ह्या व्यक्तीशी लग्न करायचं आहे. आणि जो दुसरा व्यक्ती आहे तो व्यक्ती आत्ता लग्न करायला तयार नाही आहे, त्याला आत्ता लग्न करायचं नाही आहे, कारण त्याला त्याचे ध्येय पूर्ण करायचे आहेत, त्याला त्याचे स्वप्न पूर्ण करायचे आहेत, त्याची ती इच्छा आहे, याची ही इच्छा आहे. आता मला सांगा, जर का याची इच्छा पूर्ण झाली तर त्याची पूर्ण होणार, म्हणजे त्या त्या व्यक्तीची होणार नाही, आणि तिची इच्छा पूर्ण झाली तर ह्या व्यक्तीची पूर्ण होणार नाही. पण दोन्हींना कॉम्बिनेशन करू शकतो का आपण? करू शकतो का? हो, करू शकतो. कसं ते सांगते. आता ह्या जो व्यक्ती आहे, ज्या व्यक्तीला समजा त्या तिराईक त्या त्या दुसऱ्या व्यक्तीशी लग्न करायचं आहे, त्या मुलीशी लग्न करायचं आहे आणि तिला तिच्या इच्छा पूर्ण करायच्या आहेत, कारण तिला माहिती आहे की एकदा लग्न झालं की घर, संसार, मुलं बाळं सगळं झालं की मग काय इच्छा पूर्ण होत नाही, सगळं तिथेच राहतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लग्नाच्या आधी मुलगा खूप सारखं गिफ्ट्स दे, हे दे, ते दे, असं कर, तसं कर करतो. पण एकदा का लग्न झालं की जबाबदाऱ्या जेव्हा अंगावर येतात, घरातली गोष्ट जेव्हा अंगावर येते, तेव्हा काहीही तो जो गोडवापणा असतो की सारखं सारखं भेटायचं, पण एक एक तासभर बोलायचं, गिफ्ट्स द्यायचे, ह्या सगळ्या गोष्टी लग्नानंतर कमी होतात. होत नाही असं म्हणत नाही, कमी होतात. पण जर का ते तुम्ही कायम ठेवलं तर ते होऊही शकतं. बऱ्याचशा कपल्समध्ये होतात. पण हे एक सिच्युएशन सांगितलं, अशा खूप साऱ्या सिच्युएशन्स असू शकतात, हो की नाही? त्याचबरोबर समजा एखाद्याला हे घर घ्यायचं आहे, त्याची इच्छा आहे की मला हेच घर हवंय, मला असंच घर हवंय. असंच म्हटलं तर मग त्याच्या व्यतिरिक्त दुसरं घर तो घेऊ शकतो, पण हेच हवंय तर मग समोरच्या व्यक्तीला विकायचंच नसेल तर कसं काय करणार? मला म्हणायचं हे आहे की जर आपली एखादी इच्छा असते आणि त्याचबरोबर आपल्या इच्छेला पॅरलल दुसऱ्याची इच्छा लाईंड अप असतं. तुम्हाला हे माहिती आहे का? आपल्या इच्छेच्या पॅरलली दुसऱ्याची इच्छा लाईंड अप असते. एखाद्याची इच्छा आहे की तो व्यक्ती मला इतका त्रास देतो ना, त्याचा मला मर्डरच करायचा आहे, त्याला मला मारूनच टाकायचं आहे. म्हणजे खूप टोकाच्या ह्याच्यावर चालली आहे मी. म्हणजे बघा, मला का तुम्हाला समजून सांगायचं आहे की सर्वच देव, स्वामी असू दे किंवा कोणतेही देव असू दे, आपल्या इच्छा पूर्ण करायला वेळ का लावतात आणि आपल्या इच्छा पूर्ण का करत नाही आणि त्या कशा पूर्ण करून घ्यायच्या हे पण सांगणार आहे. ठीक आहे, असं नाही की सांगणार नाही, सांगणार आहे. तर एखाद्याचं आहे, पण त्या व्यक्तीच्या मागे त्याचा पूर्ण परिवार आहे, त्याला जर का काही इजा झाली तर त्याचा परिवार दुःखी होईल. त्या माणसाच्या मागे त्याची बायको म्हणजे असेल, मुलं असेल, सगळं त्यांचं आयुष्य डिस्टर्ब होऊन जाईल. मग आणि ह्याची तर इच्छा पूर्ण झाली, पण त्या व्यक्तीच्या इच्छेचं काय, ज्याला त्याच्या घराला, त्याच्या बायकोला, त्याच्या मुलाला मोठं करायचं आहे, सगळं करायचं आहे आणि त्या गोष्टी करायच्या, मग काय? मग जर का देव सगळ्याच व्यक्तींच्या इच्छा पूर्ण करत बसले तर ह्या ब्रह्मांडात खूप विचित्र असं आयुष्य होणार नाही का? मला सांगा, खूप विचित्र असं जग निर्माण होणार नाही का? म्हणजे एकूण एक गरीब जर का श्रीमंत झाला आणि गरीब कुणी राहिलाच नाही तर जग कसं चालेल, सगळ्या गोष्टी कशा होतील? म्हणूनच भोग, प्रारब्ध, कर्म ह्या आपल्यासाठी नेमून ठेवलेल्या आहेत. कोणताही व्यक्ती ह्या जन्मात जे काही भोग, म्हणजे तो नको कोणाला मारू दे, पण तुमचं तोंड आहे ना, तोंड, ह्या तोंडाने भरपूर व्यक्ती मरतात. कसं मरतात? मनाने. त्यामुळे त्या गोष्टी नीट करायला हव्या. त्याचबरोबर सर्वच देव जर का तुमची इच्छा पूर्ण करायला लागले तर या जगात कोणीच दुःखी राहणार नाही. मग सगळ्यांनाच असं वाटलं, अरे मी तर खूप खुश आहे, मी तर खूप खुश आहे. मग त्यामध्ये काय होईल, लोकांचा अहंकार वाढेल, अहंकार वाढेल आणि त्यानंतर असं म्हणजे आपण म्हणतो ना की असं काहीच राहणार नाही की कोणाचं वेगळं आहे. म्हणजे कसं असतं ना, स्टेप वाईज देवाने सगळ्या गोष्टी निर्माण केलेल्या आहेत. तर कुठेतरी गरिबी असावी, कुठेतरी श्रीमंती असावी, कुठेतरी मध्यमवर्गीय लोकं असावे, प्राणी असावे, सगळ्या गोष्टी असाव्या. कारण सगळीचकडे जर का सगळं देत बसले तर लोकांची गर्दी वाढेल, लोकांचा अहंकार वाढेल, लोकांची वृत्ती वाढेल आणि ते ह्या जगासाठी चांगलं नाही. म्हणून स्वामींनी सगळ्यांसाठी नेमून ठेवलं आहे की तुझा वेळ कधी, तुझी वेळ कधी, तुला देणार कधी, तुला काय द्यायचं हेही मी सांगणार. वेळ आल्यावर भलेही तू आत्ता ह्या मार्गावर चालतोय, पण हे मार्ग तुझ्यासाठी बरोबर नाहीये हे मला माहिती आहे, कारण तुला ह्या नाही ह्या मार्गावर चालायचंय. त्यामुळे वेळ आली की तुला बरोबर मी तिथून यू टर्न घेऊन तुला या मार्गावर घेऊन येईल. असं असतं स्वामींचं काम. मला स्वतःला माहिती आहे, म्हणजे माहिती आहे म्हणजे मी अनुभवते आणि त्याच्यामुळे मला ह्या गोष्टी कळतात, थोड्याशा समजतात, म्हणून मग मी तुम्हाला सांगते. बरं, आता इच्छा पूर्ण कशी करून घ्यायची?
सगळ्यात महत्त्वाचं तुमचा स्वभाव जो काही आहे ना, जो काही आहे, जे काही तुमच्या तोंडातनं शब्द निघतात, सगळ्यात महत्त्वाचं ते शब्द पॉझिटिव्हच काढा. ठीक आहे, मान्य आहे एखाद्या व्यक्तीबद्दल थोडंसं वाईट हे असतं, ही अशीच, तो तसाच, त्यांनी हेच केलं, त्यांनी तेच केलं, पण असं न करता तुमचे कर्म, तुम्ही कसे वागता, तुम्ही कसं हे करता ह्यावर थोडासा भर द्या आणि त्यानुसार तुमच्या गोष्टी करा. गरज नाहीये दानधर्मच करत बसायची, गरज नाहीये पूजापाठच, होम हवनच करत बसायची. तुमचे साधे कर्म जरी तुम्ही चांगले, प्रामाणिक, व्यवस्थित केले, तुमच्या घरच्यांना खुश ठेवलं, कोणाचं मन दुखवलं नाही, तरीही तुमची देव इच्छा पूर्ण करतात. 4 ग्रंथ वाचल्याने लवकर देव खुश होणार नाही, पण 4 लोकांना तुम्ही खुश ठेवलं तर देव नक्कीच लवकर खुश होतील आणि तुमची इच्छा पूर्ण करतील. तुम्ही इथे एखाद्याशी भांडताय, मारताय, वाईट साईड बोलताय आणि तिथे 10-10 किलो अन्न अर्पण करताय, अन्नदान करताय, काही होणार नाही, काहीच होणार नाही. त्यापेक्षा तुमच्या घरात जी व्यक्ती आहे, म्हातारी व्यक्ती असू दे, कोणती व्यक्ती असू दे, हे वेळ आल्यावर सगळ्यांना कळतं, हे मी स्वतः सांगते. त्यामुळे त्या व्यक्तीशी त्यावेळेस त्याच्याशी व्यवस्थित वागा, त्याला जे हवं ते द्या. चिडचिड, तुमचं राग सोडून द्या. त्याचे कर्म आहे, त्याचे प्रारब्ध आहे, त्याला ते भोगावे लागणारच. पण तुम्ही तुमचे कर्म बांधू नका, कारण तुम्ही तुमचे कर्म बांधले की पुढे तुम्हालाही तेच बघावं लागणार आहे आणि तुमचा जो ध्येय आहे ना तो तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. हे मी तुम्हाला 100% सांगते. मी जसा विचार केलाय की नाही, मला माझ्या ध्येयापर्यंत पोहोचायचं आहे, त्याच्यासाठी दिवस रात्र, संध्याकाळ सकाळ दुपार सगळं एकत्र करेन, मला माहिती नाही, मला तिथे पोहोचायचंय. तसंच तुम्हालाही ती गोष्ट करावी लागेल. त्याशिवाय कुठलाच देव प्रसन्न होणार नाही. आणि देवाला काय अभिषेक करा, होमावण करा हे लागत नाही. एक वेळ तुम्हाला सांगते, देवाची पूजा जरी नाही केली तरी चालेल, पण प्रामाणिक राहा, चांगलं वागा, 4 लोकांची नीटनेटकं बोला, कोणाचं मन दुखवू नका. एखादा व्यक्ती जर तुमच्या बोलण्याने रडला ना, तिथे तुमचे कर्म, जिथे तुम्ही 10 पुण्य केले असतील ना, 20 पुण्य कमी होतील. एखादा व्यक्ती जर का तुमच्यामुळे रडला तर तुमचे जिथे तुम्ही समजा एखादा 100 ह्याचा साठा केला आहे आणि एक तुम्ही हे एक गोष्ट केली की तुमच्या त्याच्यातनं -20 झालं डायरेक्ट. अशा पद्धतीने तुम्हाला त्या गोष्टी सोसाव्या लागतात. त्यामुळे 2 पलडे आहे, एक पांढरा एक काळा. पांढऱ्या गोष्टी जास्ती करायच्या आहेत, म्हणजे चांगल्या गोष्टी जास्ती करायच्या आहेत, वाईट गोष्टी कमी करायच्या आहेत. आणि त्या कमी कशा करायच्या, तर आत्ता जे वाईट सिच्युएशन्स असतील, काही असू दे, त्यांना म्हणजे त्यांचे आशीर्वाद घ्या की हो बाबा, तू मला ह्यावेळेस मदत केली, हे केलं, ते काही असू दे. समोरचा व्यक्ती किती किरकिरा असू दे, किती निर्लज्ज असू दे, तुम्ही निर्लज्ज होऊ नका, मी हे म्हणेन. त्यामुळे हा शॉर्टकट आहे, हाच शॉर्टकट आहे. तुम्हाला काही गरज नाही देवपूजा, ग्रंथ, हे ते सेवा, आरत्या नका करू, नाही जमत नका करू. ही पूजा करा, ही पूजा करा, चार लोकांना खुश ठेवा. तुमच्यामुळे तो व्यक्ती हसला ना, इथे जे -20 झाले ना, इथे +40 होतील, म्हणजे किंवा इथे +20 होतील, म्हणजे तुमचे चांगले पुण्यकर्म वाढतील. एखादा व्यक्ती जर तुमच्यामुळे आनंदी झाला, खुश झाला, त्याच्या मनात छान तुमच्याबद्दल हे आले, तर तुमचे पुण्यकर्म वाढतील. पण एखादा व्यक्ती तुमच्यामुळे उदास झाला, त्याला वाईट वाटलं, तर पाप वाढतील. त्यामुळे हाच एक शॉर्टकट आहे. नका वाचू कुठला ग्रंथ, नका करू कोणती आरती, नका करू कोणती सेवा, नका करू कोणत्या गोष्टी. आणि या सगळ्या गोष्टी तुम्ही करताय, पण इथे तुम्ही असं वागताय, काही मिळणार नाही, काहीही होणार नाही. कळलं? तर हाच एक शॉर्टकट आहे. शॉर्टकट सारखाच, कारण हा खूप शॉर्ट आहे. एखाद्याशी गोड बोलून आपण म्हणतो ना, सदैव डोक्यावर बर्फ आणि तोंडावर साखर ठेवावी, ती गोष्ट महत्त्वाची आहे. तोंडावर साखर ठेवली, डोक्यावर बर्फ ठेवला की तुमच्या गोष्टी तुमच्या मनासारख्या होणारच. ही गोष्ट 100% खरी आहे. त्यामुळे चला, मला असं वाटतं की तुम्हाला जो शॉर्टकट आहे तो कळला असेल आणि हा शॉर्टकट आजपासनं काय आत्तापासनं अप्लाय करायला स्टार्ट करा. तुमचे दिवस खरंच पालटतील, खरंच पालटतील. चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.